नमस्कार नाना.
नमस्ते.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गुलाबराव बोरसे या अ, शे शेतकऱ्याच्या शेतावर आलेलो आहोत. त्यांनी मका हे पीक अ, लावलेले आहे. आपण नेर गावामध्ये आज आहोत. तर अ, नानांनी आपल्या पिकामध्ये अ, नॅनो डी ए पीचा वापर केलेला आहे. आपल्या मका पिकावर त्यांनी फवारणी केली होती. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का याचा भो त्यांना कसं काय अनुभव आला. तर नमस्कार.
नमस्कार.
अ, नाना, आपलं पूर्ण नाव आणि गाव सांगा बरं.
माझे नाव गुलाबराव तानकू बोरसे, राहणार नेर, तालुका जिल्हा धुळे.
आपला मोबाईल नंबर काय नाना?
मोबाईल नंबर सत्त्यान सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी तेवीस पंच्याहत्तर.
तर अ, नाना, आपण याच्या मक्यामध्ये नॅनो डी ए पीचा कशा पद्धतीने वापर केला आहे?
आम्ही पायोनीरचा मका आपल्या जानकी ॲग्रो सर्व्हिसमधून आमचे जे शरद भाऊ आहेत त्यांच्या सा सल्ल्यानुसार पायोनीरचा मका घेतला आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याला बीज प्रक्रिया म्हणतो आपण, तर नॅनो डी ए पीची बीज प्रक्रिया केली आणि नंतर मग पेरणी सुरुवात केली.
हां.
उगवून शक्ती खूप चांगली झाली आणि साधारणतः तीस दिवसानंतर आपण पुन्हा नॅनो डी ए पी वापरला, म्हणजे स्प्रेमध्ये वापरला.
हां. अच्छा अच्छा.
हां, त्यामुळे ते पीक खूप जोमदार आणि टवटवीत शेवटपर्यंत राहिलं.
स्प्रेमध्ये वापरला. हां.
पावसाळा कमी असतानासुद्धा अर्थात आम्ही जास्तीचे दोन पाणी दिले, त्यामुळे पीक अतिशय सुंदर आलेलं आहे.
हं. हां. हं.
समोर आपल्याला दिसतंय
हां. तर हां.
मक्याचा जो भुट्टा आहे तो शेवटपर्यंत वरपर्यंत भरून आलेला आहे.
हं. आणि नानांनी आपल्या शेतामध्ये अ, नॅनो डी ए पीच्या दोन वेळेस फवारणी केल्या आहेत. पहिली फवारणी जी आहे ती अ, तीस दिवसानंतर आणि प- दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी केलेली आहे. एका पंपाला पन्नास एम एल त्यांनी नॅनो डी ए पीचा वापर केलेला आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये बीज प्रक्रिया केली आहे. त्याच्यासाठी एक किलोला पाच एम एल नॅनो डी ए पीचा वापर करून त्यांनी पेरणी केलेली आहे.
हो.
त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता का एवढ्या म, पावसाचा अभाव असल्यानंतरही जो मक्याचा जो कणीस आहे तो खालून वरपर्यंत भरलेला आहे. तर नाना, आपण आपल्या शेतकरी मित्रांना काय सल्ला हे देणार, सल्ला देणार याच्या संदर्भात?
शेतकरी मित्रांनो, आपण आत्तापर्यंत रासायनिक खतांचा भरपूर वापर करत आलेलो आहे, परंतु इफको कंपनीने जी अतिशय स्टँडर्ड अशी कंपनी आहे आणि फार जुनी कंपनी आहे, त्या कंपनीचा आपण अनुभव पण घेतलेला आहे खतांच्या माध्यमातून. तर हे जो नवीन तंत्रज्ञान त्यांनी शोधून काढलेलं आहे, आधी सुरुवातीला दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी नॅनोयुरिया आला, त्याचे पण प्रत्यक्ष आम्ही प्रत्यक्ष तिथं हजर राहून त्याचा अनुभव घेतला आणि मागच्या वर्षापासून नॅनो डी ए पी वापरण्यास सुरुवात केलेली आहे. अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय सुंदर असा रिझल्ट ज्याला म्हणता येईल, पहिल्या दिवसापासूनच रिझल्ट प्राप्त होतो आणि शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो खूप कमी प्रमाणात होतो. आपण साधारणपणे आपल्या नेहमीच्या खतांच्या वापरामध्ये पन्नास साठ टक्के बचत जरी केली तरी ते चालण्यासारखं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्विक रिझल्ट, चांगला रिझल्ट आणि लवकर रिझल्ट. अतिशय स्टँडर्ड असं पीक येतं आणि आपला उत्पादन खर्चावर आपण त्या निमित्ताने आपण कात्री लावूया आणि हे जो नवीन टेक्नॉ टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करून आपला उत्पादन खर्च कमी करूया, असं मी माझ्या शेतकरी बंधूंना माझ्या अनुभवाने सांगतो, विनंती करतो.
धन्यवाद नाना. आज आपल्याला नानांनी जी विनंती केली आहे तर आपणही एकदा हे जे नवीन टेक्नॉलॉजी आली आहे याचा आपण एकदा वापर करून याचे जे रिझल्ट आहे आपण स्वतः अनुभव करावेत अशी मी आज सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.